नमस्कार. आजचा विषय आहे मोफत शिक्षणाचा भूलभुलैया. या विषयावरती अवतरण पुरवणी सकाळच्या शनिवारी या शीर्षकाचा माझा लेखही येऊन गेला आहे. सकाळनी हा विषय बऱ्यापैकी लावून धरलेला आहे. आजकाल विषय लावून धरणं, पाठपुरावा करणं, आपण आधी दिलेल्या बातमीचं नंतर काय झालं याचा मागोवा घेणं, ही पत्रकारिता जवळजवळ मृत झालेली आहे. सकाळ ती जिवंत ठेवते, याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्याच्यामुळे अनेक गोष्टी लोकांना कळतात. एकाच गोष्टीतून ज्या अनेक उद्भवत असतात, त्याचे जे अनेक आयाम असतात, ते सकाळनी जे माझ्याकडून लिहून घेतले, असे अनेक लेखकांकडून ते करून घेतात. हे पण ही जवळजवळ संपुष्टात आलेली पत्रकारिता सकाळमध्ये थोडीफार जी दिसते आहे, ती खरोखर स्वागतार्ह बाब आहे. हा जो विषय आहे मोफत शिक्षणाचा, हाही सकाळनीच फक्त लावून धरलेला विषय आहे. इतर वृत्तपत्र याच्याकडे का लक्ष देत नाहीत, हा एक पुन्हा वेगळाच मुद्दा आहे. का हा विषय सार्वजनिक हिताचा आहे, सगळ्यांच्या संबंधित आहे आणि इतर वृत्तपत्रांकडूनही ते अपेक्षित आहे. पूनम पवार नावाच्या एका 12वी विज्ञान शाखेच्या सायन्स विषयाच्या विद्यार्थिनीने फेब्रुवारीमध्ये 7 फेब्रुवारीला आत्महत्या केली. आज त्याला 6 महिने होतील. आणि त्याचे खरं म्हणजे पडसाद जे उमटायला पाहिजे होते ते फारसे माध्यमातून आपल्याला उमटलेले दिसले, पण एक निश्चित पडसाद त्याचा जो उमटला तो फार महत्त्वाचा होता. तो म्हणजे महाराष्ट्राच्या उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्र्यांनी त्या पार्श्वभूमीवर एक घोषणा केली आणि ती घोषणा होती मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षणाची. आणि त्याचा संदर्भ जो होता तो या मुलीची आत्महत्या हा होता. आता ही मुलगी पारधी समाजातली. ही जी घोषणा त्या पार्श्वभूमीवरती केली, त्या घोषणेचं लोकांनी स्वागत केलं, पण ते स्वागत केलं त्यावेळेला त्याची ही पार्श्वभूमी आहे हे माहिती नव्हतं. हे आत्ता एक आठवडाभरापूर्वी सकाळमध्ये एक वृत्त आलं, त्यामुळे हे माहिती झालं की त्याला ही पार्श्वभूमी होती. मोफत शिक्षण पदवीपर्यंत मुलींचं अतिशय स्वागतार्ह घटना आहे. आम्ही स्वागत केलं, पत्र लिहून केलं.
घोषणा मंत्र्यांनी जी केली ती आणि प्रत्यक्षामध्ये त्याचा जो शासन निर्णय निर्गमित झाला तो, याच्यामधली तफावत ही सकाळच्या एका मोठ्या बातमीतून कळली. आणि ती तफावत अशी होती की मंत्र्यांनी घोषणा केली त्यावेळेला कुठेही व्यावसायिक शिक्षण, तंत्रशिक्षण वगैरे विशिष्ट विषय असं काहीच नव्हतं. पदवीपर्यंतचं शिक्षण मुलींना मोफत. याचा अर्थ आम्ही असं समजलो की सरकारच्या वतीने घोषणा होते, मंत्री कोणी करूत, पण महाराष्ट्र सरकारचं जर हे धोरण असेल तर पदवीपर्यंतचा अर्थ शालेय शिक्षण ते पदवी असा होतो. त्यामुळे आम्ही असं गृहीत धरलं होतं की आधीचं जे परिपूर्तीचं धोरण होतं शालेय शिक्षणाच्या किंवा महाविद्यालयातल्या सुद्धा, त्याच्या जागी आता हे मोफत शिक्षणाचं धोरण सरकार आणत आहे. स्वागत केलं आम्ही. बातमीतून कळलं आम्हाला, म्हणजे जो शासन निर्णय निर्गमित झाला त्याच्यामध्ये फक्त व्यावसायिक आणि तंत्र शिक्षणापुरतं पदवीपर्यंतचं शिक्षण मर्यादित होतं आणि तेही 12वीच्या नंतर. मग त्याच्यावर आपण बोललो, लिहिलं, प्रतिक्रिया दिल्या की फक्त व्यावसायिक आणि तंत्र शिक्षणापुरतंच पदवीपर्यंतचं शिक्षण मोफत, हा भेदभाव का? मुली मुलींमध्ये सुद्धा हा भेदभाव का? इतर विषयांचं शिक्षण घेणाऱ्या मुलींना ते मोफत का नाही? व्यावसायिक आणि उच्च म्हणजे तंत्रशिक्षण घेणाऱ्याच मुलींना का? शालेय शिक्षणाच्या पातळीवरही का नाही? आणि इतर सगळ्याच विषयांना का नाही? आमची मागणी अशी आहे आणि होती, आणि आम्ही पत्र लिहून कळवली मुख्यमंत्र्यांना आणि उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्र्यांनाही आणि सचिवांनाही की हे जे आहे हे सगळ्या सगळ्या विषयांसाठी सगळ्या स्तरावर मोफत शिक्षण मुलींना द्या, भेदभाव करू नका. कधी नव्हे ते ताबडतोब आमच्या मेलला उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या सचिवांचं ताबडतोब उत्तर आलं. म्हणजे सरकारला जे काही करायचं नसतं त्याची उत्तर ताबडतोब येतात, असा एक अनुभव आहे. उत्तर असं होतं की बाकीच्या विषयांसाठी सरकारचा आधीचाच परिपूर्तीचा निर्णय आहे शैक्षणिक शुल्काचा. आम्ही त्याच्यावर पुन्हा पत्र लिहिलं की परिपूर्ती आणि मोफत शिक्षण या पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. परिपूर्तीचा अर्थ असा होतो की आधी फी भरावी लागते, आणि जो कोणता तुमचा तथाकथित परिपूर्तीचा शासन निर्णय आहे त्याच्या अंमलबजावणीचा कधी सरकारने आढावा घेतला आहे का? विना अनुदानित महाविद्यालयांमध्ये ही परिपूर्ती होते म्हणजे कशी होते? शाळांमध्ये सुद्धा ती होते म्हणजे कशी होते? आधी फी भरावी लागते का? भरावी लागत असेल तर मग पूनम पवारची आत्महत्या झाली कशामुळे? आधी पैसे भरावे लागले, शैक्षणिक शुल्क भरायला पैसे नव्हते म्हणून झाली ना. मग जर ती परिपूर्ती योजना ही मोफत शिक्षण योजना आहे असं जर तुम्ही सांगत असाल आम्हाला, तर मग त्या मुलीला आत्महत्या करण्याचं कारण काय होतं? त्याची चौकशी केली का तुम्ही? ती आत्महत्या झाली, त्याचं पुढे काय झालं, का झालं, कशामुळे झाली, का नाही केली चौकशी? काय कारण होतं, काय होती तिची स्थिती? त्याची जी बातमी आली, आज 6 महिने झाले ते कुटुंब वाऱ्यावर सोडलेलं आहे सरकारने. एक रेशन कार्ड दिलं फक्त त्यांना काढून. पारधी समाजातलं कुटुंब आहे, घरकुल योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, तो मिळालेला नाही. आमचे उचल्याकार लक्ष्मण गायकवाड, प्रख्यात लेखक साहित्यिक, यांनी खंत व्यक्त केलेली आहे त्या बातमीमध्ये. या समाजातल्या या मुलीकडे सरकारने हे जे घोर दुर्लक्ष केलेलं आहे त्या कुटुंबाकडे, 6 महिन्यामध्ये अजून तुम्ही त्या कुटुंबात ती मुलगी तर तुम्ही परत नाही आणून देऊ शकत ना, पण त्या कुटुंबाचं जे काही नुकसान झालेलं आहे तुमच्या धोरणामुळे ते कसं भरून द्याल तुम्ही? ते भराल की नाही काही, की काहीच देणं घेणं लागत नाही तुम्ही त्या कुटुंबाचं? आर्थिक मदत नाही, जे काही त्यांना देय आहे ते मिळत नाही आहे. एका रेशन कार्डवर तिची बोळवण करताय. ही विद्यार्थी 12वीची विज्ञान शाखेची. आता प्रत्यक्षात शासन निर्णय जो आला मंत्र्यांच्या घोषणेच्या नंतरचा, तो पारंपरिक विषयाचं शिक्षण शुल्क माफी त्याच्यात नाही. का नाही? पारंपरिक विषय शिकवायचे नाहीत का सरकारला? बंद करायचे आहेत? काय धोरण काय सरकारचं? सामाजिक शास्त्र, मानवविद्या शिकवण्याची गरज नाही आहे असं आहे का? भला ना, स्पष्टपणे सांगा, त्याच्यावर बोलू आम्ही नंतर. का नाही आहे त्यांना शिक्षण शुल्क माफी? जर तुम्ही मोफत देताय, आता त्याचं रहस्य जे आम्हाला कळलं ते असं, पहिलं रहस्य हे की मंत्र्यांपेक्षा सुद्धा प्रशासन मंत्र्यांवर हवी आहे. मंत्र्यांची इच्छा वेगळी आणि प्रशासनाची इच्छा वेगळी. सरकार कोण मंत्री चालवतात की सचिव चालवतात? प्रशासन चालवतं? शासन कोण चालवतं? निवडून कोणाला दिलेलं राज्य करण्यासाठी? IAS अधिकाऱ्यांना, प्रशासनाला अधिकार कोणाला निवडून दिला लोकांनी धोरण ठरवायला? मग तुम्ही जर मोफत शिक्षण सगळ्यांना देण्याची घोषणा करता तर शासन निर्णयात फक्त इतर विषय वगळून हा भेदभाव करून हा निर्णय निघतोच कसा? मग मंत्र्यांचं काय वचक आहे? असे अनेक प्रश्न त्यातून उपस्थित झाले.
दुसरी गोष्ट जी कळली ती अशी की उच्च तंत्र शिक्षण, व्यावसायिक आणि तंत्रशिक्षण एवढ्यापुरतं का मर्यादित? त्याचं कारण याची जी महाविद्यालय असतात ना, ही सगळी बहुतेक राजकीय नेत्यांची असतात. आणि हा मोफत शिक्षणाचा जो पैसा आहे, हा मोफत शिक्षणाचा पैसा हा त्या संस्थांकडे, त्यांच्याकडे वळता होईल सरकारचा, म्हणजे आपला, तुमचा, माझा. तो पारंपरिक विषयांच्या संस्थांकडे वळता नाही करायचा आहे, कारण तिथे शुल्क यांच्या इतकं भरमसाठ नाही आहे ना. आणि दुसरा मुद्दा, हे विषय सरकारला नको आहेत, त्याचं अवमूल्यन चाललं आहे. हे सगळे विषय पारंपरिक विषय जे आहेत, सामाजिक शास्त्र, मानवविद्या शाखेतले जे विषय आहेत, हे मराठी माध्यमाचे विषय आहेत, मराठी माध्यमातून शिकवले जातात. आणि ज्यांच्याजवळ प्रचंड व्यावसायिक शिक्षण घेण्याची पैसे भरून ऐपत नाही असा मोठा वर्ग हा सामाजिक शास्त्र, मानवविद्यांचं शिक्षण घेतो, त्यातून तज्ज्ञ होऊन आपल्या कामाला लागतो. त्याला का वंचित करताय मोफत शिक्षणापासून तुम्ही त्या मुलींना? या विषयांबद्दलचं धोरण काय? हे बंद करायचे आहेत, काय करायचं आहे? याचं उत्तर देत नाही कधी सरकार. आम्ही सरकारला म्हटलं, तांत्रिक भूलभुलैया नको आम्हाला समजावं. एक सरळ सरळ तुम्ही सरकार म्हणून सरसकट निर्णय घ्या ना, मुलींना पदवीपर्यंतचं सगळ्या विषयांचं सगळ्या स्तरावरचं शिक्षण मोफत. इतका सुटसुटीत का घेत नाही तुम्ही निर्णय? गोंधळ का घालता निर्णय घेताना, शासन निर्णय निर्गमित करताना? जर सुस्पष्ट का नाही ठेवत धोरण? संदिग्धता का ठेवता धोरणांमध्ये? का लोकांना बोलण्याची संधी देता? काय दाखवून द्यायची संधी देता? काय या मागणी करायला लागतात पुन्हा पुन्हा? हा पूनम पवारच्या आत्महत्येच्या निमित्ताने आणि या घोषणेच्या निमित्ताने शासन आणि प्रशासनामध्ये केवढी दरी आहे ही जी दिसते त्या निमित्ताने हा सगळा जो प्रकार चाललेला आहे. मधल्या काळामध्ये आपले उच्च शिक्षण संचालक जे आहेत त्यांचा एक लेख वाचण्यामध्ये आला. अर्थात तो सरकारी पद्धतीचा, संदिग्धपणे सरकारच्या सावध भूमिका मांडणारा आणि प्रचारात्मकच अर्थात.
त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विद्यापीठं, महाविद्यालय जी आहेत त्यांची जी दर्जा आणि गुणवत्ता असते, ही दर्जा आणि गुणवत्ता ठरवणारी जी कोणती यंत्रणा आहे त्या यंत्रणेचं नाव आहे राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क. त्यांचे काही मानदंड आहेत आणि त्या मानदंडामध्ये दर्जा आणि गुणवत्ता किती वाढवला जातो याची तपासणी केली जाते. चांगली गोष्ट आहे, तपासणी तर व्हायलाच पाहिजे. आता हे जे रँकिंग आहे, ही जी गुणवत्ता आहे, हा जो दर्जा आहे, हा स्थानिक भाषा, साहित्य, संस्कृती, मानवविद्या, सामाजिक शास्त्र, पारंपरिक विषय याची दर्जा गुणवत्ता किती वाढते की घटते की संपते आहे की ते मरणपंथाला लावले गेलेले आहेत, याची तपासणी हे राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क करतं की नाही, त्यांच्या मानदंडामध्ये हे असतं की नाही, याच्याबद्दल तो लेख पूर्ण संदिग्ध आहे. त्याच्यात हे असतं तर आम्हाला कळलं असतं ना, आमचं उद्बोधन प्रबोधन शिक्षण झालं असतं. हे जे विषय आहेत जे आत्ता आम्ही म्हटले, या विषयातल्या प्राध्यापकांच्या शिक्षकांच्या जागाच वर्षानुवर्ष नवीन निर्माण केल्या जात नाहीत. ज्या जागा रिक्त आहेत त्या वर्षानुवर्ष भरल्या जात नाहीत विद्यापीठात, महाविद्यालयामध्ये पदच भरली जात नाहीत. त्यांच्या संशोधनासाठी वर्षानुवर्षापासून पैसाच दिला जात नाही. UGCने प्राध्यापकांना वेतनवाढ देताना जे काही दोन अभ्यासक्रम ठरवलेले होते, अकॅडमिक स्टाफ कॉलेज काढली होती त्यासाठी, ओरिएंटेशन कोर्सेस आणि उद्बोधन वर्ग, उजळणी वर्ग, आणि ते तीन तीन केल्याशिवाय त्यांना पुढच्या वेतनवाढी मिळत नव्हत्या. ते अजूनही चालू आहेत. पण कोरोनाचा फायदा घेऊन या सगळ्या विषयांचे हे वर्ग त्यांनी ऑनलाईन जे करून टाकले ते अजूनही ऑफलाईन झालेले नाहीत. अकॅडमिक स्टाफ कॉलेजेस खूप गाजावाजा करत काढली, त्यांची आज काय स्थिती आहे? हे वर्ग एकेकाळी अकॅडमिक स्टाफ कॉलेजच्या इमारतीत व्हायचे, त्यांच्या आवारात व्हायचे. हळूहळू ते विद्यापीठातल्या त्या त्या विभागांना सोपवून दिले, तुमचं तुम्ही पाहत राहा.
तिथे गेलेल्या वक्त्यांची, रिसोर्स पर्सनची, तज्ज्ञांची मानधनंसुद्धा देण्याइतका पैसा सरकार त्यांना देत नाही. कसे चालत असतील विभाग प्रमुख हे विभाग आपले? किती अवमूल्यन या विषयांचं करणार तुम्ही? मग कशासाठी हे सगळं उभं करता? इमारती, योजना, धोरणं, हा फसवेपणा होत जो चाललेला आहे. या विषयांना गारद करणं चाललेलं आहे. कारण स्वयं अर्थसहाय्यित असं जे काही तथाकथित प्रकरण आहे ना शिक्षण क्षेत्रातलं, स्वयं अर्थसहाय्यित शाळा, महाविद्यालय, विद्यापीठं म्हणजे काय? त्यासाठी जी दर्जा गुणवत्ता तपासणार ती राखली गेली पाहिजे. कारण हा शिक्षणाचा जो बाजार आहे म्हणजे भांडवलदारांच्या हाती शिक्षणाचं नफ्यासाठी वस्तूकरण करून देणार आणि ज्या वस्तू या विक्रेय असतात, विकल्या जाऊ शकतात आणि ज्याचा बाजाराला उपयोग असतो तेवढाच बाजार विकतो. शिक्षण विकताना सुद्धा हा उद्योगसुद्धा व्यावसायिक आणि तंत्र शिक्षण, कारण शिक्षण ही मुळात व्यापारासाठीची, शिक्षण उद्योगासाठीची विक्रय वस्तू आहे की राष्ट्र आणि समाज उभारणीचं संसाधन आहे. ह्युमन रिसोर्स डिपार्टमेंट असं जेव्हा नाव शिक्षण मंत्रालयाचं केंद्राच्या केलं गेलं ना, तेव्हा त्याला संसाधन म्हटलं गेलं. त्या संसाधना निर्मितीचं काय झालं की सगळी संसाधनं खाजगी भांडवलदारांच्या कंपन्यांच्या, बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या हाती देऊन सरकार मोकळं होत आहे. कोणासाठी संसाधन निर्माण केली? राष्ट्रासाठी, समाजासाठी, व्यक्तींच्या विकासासाठी की मूठभर भांडवलदारांच्या, बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या आणि त्यातून येणाऱ्या संपत्तीच्या भरोशावर सत्तेच्या कशाच्या विकासासाठी केली आपण ही सगळी योजना? शिक्षणाचा हा बाजार जो आहे ना, हा कोणत्या विषयाकडे लक्ष देईल? हा कशाला स्थानिक भाषा, साहित्य, संस्कृती, मानसशास्त्र, तत्त्वज्ञान, मानववंशशास्त्र, भूगोल, इतिहास हे तर नकोच आहेत विषय बाजाराला. त्यांच्या दृष्टी हे विषयच नको आहे, शिकवायलाच नको आहेत. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आणि वर्ल्ड बँकेच्या धोरणानुसार इथेच नाही, जगभर हे धोरण आहे. आता आपण त्याचे बळी होतो आहोत. हे विषयच नको आहेत त्यांना शिकवायला, कारण हे विषय पायाभूत, महत्त्वाचे, मूलभूत, विचार प्रवृत्त करणारे, समाजाला विवेकी ठेवणारे, संस्कृती निर्माण करणारे पायाभूत विषय आहेत. मानवी समाजाचा पाया आहे हे सगळे विषय, मानवी अस्तित्वाचा, मानवी विकासाचा, प्रगतीचा, उन्नतीचा, हेच संपवायचे. And at the mercy of market, बाजाराच्या दयेवरती जगवायचं फक्त.
हे याला बांधलं आहे शिक्षण धोरण जगातलं सगळंच, आपल्या देशासहित. केवळ तंत्रज्ञान आणि व्यावसायिक शिक्षण, त्याची गुणवत्ता आणि दर्जा वाढ आणि त्याची कारणं, त्यातून उद्योगाला मनुष्यबळ मिळणार, त्यांचे उद्योग चालवायला. जसे मेकॉलेनी एकेकाळी ब्रिटिशांचं प्रशासन चालवायला कारकून निर्माण केले असं आपण काल परवापर्यंत म्हणत होतो. आता हे म्हणणं बंद केलं हे म्हणणाऱ्यांनी, स्वदेशीवादी जे होते. मेकॉलेचं रोज उदाहरण द्यायचे उठल्यावरती, आता नाही देत, कारण आता हे मेकॉलेच्या पलीकडे गेले ना. त्यामुळे उच्च शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी त्याच लेखात असं म्हटलं आहे शिक्षण संचालकांच्या की चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वामध्ये एक विशेष योजना तज्ज्ञांच्या मदतीनं तयार होणार आहे. कोणत्या विषयांसाठी होणार आहे होती तयार? व्यावसायिक आणि तंत्रशिक्षण फक्त. मग सर्वच जर स्वयं अर्थसहाय्यित शिक्षण बाजार करणार, सरकार काय करणार? सगळी संसाधनं फक्त त्यांना सोपवून मोकळं होणार, हातवर करणार. त्यांच्या कामाचे विषय जे नाहीत ते ते गाळणार, ते तुमच्या शासन निर्णयात सुद्धा तुम्ही त्यांच्या दबावाखाली गाळणार. मग सरकारची जबाबदारी काय? सरकार आहे कशासाठी? मग सरकारची जबाबदारी काहीच नाही शिक्षणाबद्दल, फक्त आपली संसाधनं, जागा, जे काही सोयी सवलती त्या सगळ्यांचं खाजगीकरण करून सरकार मोकळं होणार. म्हणजे समाजाचा ज्या बाबी, जे विषय पाया आहेत ते तुम्ही पूर्णतः नष्ट करणार, हा त्याचा अर्थ आहे ना. त्यामुळे आता गार्डियन लंडनचं जे आहे त्या दैनिकात 14 ऑगस्टच्या अंकामध्ये त्यांच्या इथल्या त्या गार्डियनच्या शिक्षण प्रतिनिधींनी एक अप्रतिम न्यूज स्टोरी, वृत्तकथा लिहिली आहे. त्याच्यामध्ये ब्रिटनचे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी खुद्द इंग्लंडमध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये गेल्या 14 वर्षात प्रचंड मोठी जी विषमता वाढली त्याकडे लक्ष वेधलं आहे. 14 वर्षे तिथे हुजूर पक्ष सत्तेवर होता, नुकतंच परिवर्तन झालं आणि मजूर पक्ष सत्तेवर आला. तो हुजूर पक्ष सत्तेवर असताना ही वाढवली गेलेली विषमता आहे, शैक्षणिक असमानता आहे. सरकारच्या शाळा आणि खाजगी शाळा यांच्यात प्रचंड विषमता वाढवून टाकली गेली.
त्यांच्यामध्ये खाजगी शाळेतले विद्यार्थी आणि सरकारी शाळेतले विद्यार्थी याच्यामध्ये सरकारी शाळेतले विद्यार्थी उठून दिसणार नाहीत अशी सोय केलेली आहे. कोणासाठी? बाजारासाठी. त्यामुळे हजारो विद्यार्थी आर्थिक कारणामुळे इंग्लंडमध्ये उच्च शिक्षणापासून वंचित झाले आणि होणार आहेत. शिक्षण मंत्री सांगतायत ब्रिटनचे, गार्डियन सांगताय वृत्तपत्र सगळ्यात जबाबदार आंतरराष्ट्रीय दर्जाचं. त्यामुळे मजूर पक्षाच्या या शिक्षण मंत्र्यांनी त्यांच्या मागील सरकारने केलेली ही जी प्रचंड शैक्षणिक विषमता आहे त्याच्यामध्ये शाळांना, गरीब मुलांना अत्यल्पही मदत कशी दिली गेली नाही, त्यांना निधी कसा दिला गेला नाही, हे सगळं त्या वृत्तकथेतून कळतं. ज्या गरीब विद्यार्थ्यांचं अनुदान सुरू होतं ते बंद झालं होतं, त्याचे निर्देश दिले गेले होते. पण आता या पक्षाने नवीन आलेल्या सत्तेवरती ते बंद केलेलं जे होतं ते सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. ही फार महत्त्वाची घटना आहे. ही इंग्लंडमधली आहे, ती याच्याकरता आपण सांगतोय की ती इंग्लंडमधले आहे म्हणजे ते आपल्याकडे उद्या होणार नाही आहे. स्थानिक विभागीय पातळीवर जी असमानता वाढते, त्यातून जो असंतोष निर्माण होतो, त्यातून ह्या सगळे प्रश्न निर्माण होत आहेत बेरोजगारीचे. त्याचं मूळ शिक्षणातच आहे. त्याचं विद्यार्थ्यांमध्ये, युवकांमध्ये असलेला जो असंतोष आहे सगळ्या जगभर, हा कशामुळे आहे? याच धोरणांमुळे आहे. सरकारी आणि खाजगी शाळातील शिक्षणामध्ये सरकारचा शाळा शिक्षणविषयक सगळं कामच बंद करायचं आणि खाजगीकरणाकडे सगळं जायचं. पण हे सारं आता ब्रिटनमध्ये 14 वर्षानंतर परतवून लावलं जाणार आहे. कोर सब्जेक्टसाठी असलेले गुण ग्राह्य धरायचे हे जेव्हापासून आलं विषय त्यांच्याकडे, तेव्हापासून ज्या सादरीकरणात्मक परफॉर्मिंग आर्ट्स असतात त्याचे प्रवेश 75% कमी झाले ब्रिटनमध्ये. 75%. संगीत, डिझाईन आणि ह्याच्याशी संबंधित जे काही सामाजिकशास्त्र आणि मानवविद्येशी संबंधित जे काही तंत्र असतील त्याचं काही ज्ञान असेल, 45% प्रवेश त्यातले घटले. नाट्यासारख्या विषयातले 43% प्रवेश घटले आणि ही घट सतत वाढती आहे. हे गार्डियनचा ही वृत्तकथा आपल्याला सांगते.
हे इंग्लंडमध्ये घडलं. भारतात तर विपन्नांची, वंचितांची, शिक्षण वंचितांची प्रचंड मोठी फौज उभी होते या शैक्षणिक धोरणांमुळे, खाजगीकरणामुळे, मराठी माध्यमांच्या शाळा बंद पाडण्यामुळे, त्यांचं अनुदान बंद पाडण्यामुळे. शिक्षणातूनच बाहेर काढणारा तुम्ही प्रचंड मोठी लोकसंख्या, ती कुठे जाणार आहे? इथल्या राज्यकर्त्यांनी किमान त्यांच्या हितासाठी तरी जनतेमध्ये, मुलांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये हा असंतोष निर्माण होणार नाही अशी धोरणं आणावी, हे तर शिकलं पाहिजे ब्रिटनच्या उदाहरणापासून, किमान त्यांच्या राजकीय हितासाठी. किती काळ तुम्ही वंचितांना अधिक वंचित करत जाणार आणि समृद्धांना अधिक समृद्ध करत जाणार आणि त्यांना पाहिजे तसेच शासन निर्णय काढत जाणार? किती काळ तुम्ही त्यांना पाहिजे तेच फक्त विषय शिकवायचे आणि बाकीचे बंद करायचे? हे सगळ्या जगभर चाललं आहे, जपानमध्ये चाललं होतं. पण तिथली खाजगी क्षेत्रातली सुद्धा मंडळी ही खूप प्रगत आणि विवेकी आहेत. त्यांनी जुमानलं नाही सरकारच्या या निर्णयांना. जपानमध्ये तर अनेक विद्यापीठांनी सुद्धा विरोध केला. हे जे पारंपरिक विषय आहेत ते का बंद करायचे आहेत तुम्हाला? पारंपरिक संस्कृती, भाषा, साहित्य सगळं स्थानिक जे आहे ते जागतिकीकरणाच्या नावावर हडप करून सगळं जग तुमच्या एकाच भाषेचं आणि संस्कृतीचं करायचं आहे का? आणि तुम्ही म्हणाल तेवढेच विषय, तेच विषय तसेच शिकले पाहिजे, त्याच माध्यमातून शिकले पाहिजेत? चालणार नाही, लोक चालवून घेणार नाही. आपल्याही राज्यकर्त्यांनी ब्रिटनच्या उदाहरणावरून सावध व्हायला पाहिजे आणि जे अहिताचे निर्णय घेणं चालू आहे लोकांच्या, ते जरा वेगाने त्याचं रूपांतर हिताचे निर्णय घेण्यामध्ये केलं पाहिजे. धन्यवाद.